बीड जिल्ह्यातील पाटोदा आणि बालाघाटावर जर पाहिलं, पवनचक्कीच्या कंपन्या, या सगळ्या कंपन्या आहेत जिथे मालक राजकीय पुढारी असल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अशिक्षितपणाचा ते गैरफायदा घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचा ॲग्रीमेंट असेल किंवा नियम असेल ते शेतकऱ्यांना दाखवत नाही आहेत. या ठिकाणी त्यांनी दलाल एजंट नेमलेले आहेत, त्यांच्यामार्फत त्यांच्या सह्या घेतल्या जातात आणि तात्पुरतं त्यांना खोटं बोललं जातं. नंतर जेव्हा शेतकऱ्याच्या लक्षात काही गोष्टी येतात आणि त्याचा जाब विचारल्यानंतर त्यांना दडपशाही करण्यात येते. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस प्रशासन हे जे आहे ते तात्काळ जणू काही पोलीस प्रशासन त्यांनी त्याच कामासाठी आहे का, त्यांनी तक्रार केल्यानंतर एक दहा मिनिटामध्ये पोलीस त्या ठिकाणी येतात आणि शेतकऱ्यांवर एक दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात, असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे काही पिस्तूल दाखवून किंवा दब दडपशाही जी चालू आहे ते अत्यंत धोकादायक आहे आणि पोलीस प्रशासनानं खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. मात्र पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा न राहता धनदांडग्या राजकीय पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांच्या ठेकेदारांच्या पाठीशी उभं राहत आहे. सध्या नापिकीमुळं, कर्जबाजारीमुळं आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यात होत असताना भविष्यकाळामध्ये याच पद्धतीनं जर क- पवनचक्क्या कंपन्या शेतकऱ्यांच्या जमिनीत लुबाडा झाला तर पाच दहा वर्षामध्ये या कारणामुळे सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील का काय अशी भीती आहे.